अच्छा, कोणा कोणाचं काय काय चाललंय?
कांदा खा.
आणि तू काय खातो?
माझी पत्रवाळी तू.
काय खातो?
इकडे का मग मिरची खातो.
बिर्याणी खायची सांग.
<laughs> सोमा मिरची काय तिखट नाही का?
एक नंबर, काहीच नाही.
ओळ जवळ आहे तसा,
घासायची.
गाडा करायची गरज नाही, कवळी नसते तिखट होत. जय आदिवासी मित्रांनो, Satish Pathave. तर मित्रांनो परत एकदा आपल्या युट्यूब चॅनल सगळ्यांना स्वागत आहे. तर मित्रांनो यार आज आज बऱ्याच दिवसातून चिचमाळीकर आम्ही आज चालू बेलखडदार आहे. आज जरा काहीतरी वेगळा खेकडा खाऊन खाऊन कंटाळा आला. आता बेलखड्याची पार्टी करणार आम्ही. आता नक्की काय बनवतो अजून कन्फर्म नाही आमचा. सगळ्यात आधी आम्ही आता बेलखडा धरणार आहे. तर कुंडले ना गरण्या बनवून ठेवल्या. तर चला कवडी बेलखडा गवसता, त्याच्यानंतर आता पार्टीचं नियोजन ठरवू. कवडी तर काय काय बनवायचं ते. चला सुरुवात आता गरावा झालेली. अरे एकाची बांध आली. इकडं आम्ही अजून हिंडतो सक इकडं कुंडल्या लगेच धरलाय. अरे मोकार गुसात बुनी झाली. हे अशी गराने निळुंबीची गराणी काढली. वाटते ताई हे टॅग बेलकडे. अरे वा वा वा, लयच भारी, लय फास्ट शिंगडा अरे केवढा मोठा आहे,
ए पळताना दिसेल त्याच्यातच घालायची.
लय फास्ट मध्ये पळत आलं. इकडं तिघ जण शंकरेने एक धरलाय, दाखव. हा चांगलं आहे रे मोठा. हा पिशीत घे टाकून. अरे इकडं किरण मठ खेकाड धरलाय का काय दे ना, धरला का? काळे खेकड आहे काय? आवडा माखलाय म्हणजे काळा खेकडा शिवाय ना, काळीच आहे ना. बघू. हा काळा खेकड धरला.
नका.
अजून या काय काय
आज काय काय रे? ए धराय सावध र, त्या डस नाही ऐकायला मला.
चल झोंबलाय. आईला रे, अरे राघाट आयला त्याच्यामुळं गड्या ना पार म्हणजे
हा ना.
दिवसा काळा खेकड ना. हा बिग साईज. चला आता ओळा लागलो.
पायात माती गेला पावसानं.
बरेच वर्षानंतर ओळाचं दर्शन.
फिरणार ते ते असं.
हा, हे खडकाव मोकळा आहे.
मोकळे काय?
तुम्ही गेला मोरदा नंतर निघालाय काय? हे बेलखड आमच्या बेलखडी सांगता बुवा, बाकी ठिकाण काय हे असं लागता नाही का निबार दाखव.
हम्म.
हम्म, हे चांगलं आहे.
मग मोठा आहे.
काय वाटेल बहुतेक म्हणजे अरे या फार बेलखडा खाता, पण मित्रांनो आमचे काय खेकडा खाऊन खाऊन कंटाळलो आता. जरा वेगळी टेस्ट म्हणू काय तर त्याच्यामुळे बेलखडा आता बेलखडा पण आम्ही भन्नाट पार्टी बनवणार आहे तरी बेलखडा तरी. <laughs> खेकडांचा कंटाळा आला तर आता बेलखडा एका दिवशी गिरद्या काय लागते. इकडे आपली बेलखडा ठेवायची पारंपरिक पद्धत आहे ना विशाल का. बघू कवडी धरल्या. अरे आपण पहिले अशीच याचा सागाचा डरण करायचा आणि त्याच्यात
एवढी खेळ आहे आमची. मस्त आता पाऊस पण आलाय.
हे मस्त आहे,
हम्म.
चांगली साईज आहे. टक बारकसा त्याला पाणी गडूळ कसं काय आला गाड धरला चांगलं. हे पाचीर ढेरा किती बेकार प्राणी दिसाय पोचलाय.
किती भारी.
टोले जंग बेलखड. अशी अशी साईज लागत अशी जुनी जुनी बेलखडा. ते भारी आला पळत. हे गेलं वर. हा
पळाला ना.
इकडं वाळे पण एक मस्त धरलाय.
नराय शिवाय
धर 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 धर.
तुझ्या यायला काय चित्तो किती
वाटे नको घ्यावा.
आम्ही तुम्हाला काढून.
इकडं नीट करायचं.
मस्त नॅचरल वातावरण. आपण आवडी बेल खडा धरले, आता ह्यास इथं साफ करून घ्या.
या
आणि आपलं पारंपरिक हा कावडी मठाले
मागच्या वर्षी बाकड्या पण थोडासा थोडी चांगली जागा चला ना.
लगेच उपट.
बाबा धर याच्यातला काळा.
हे साफ करायचं काम चालू आहे आमचा.
त्याचा मेंदू नाही घ्यायचा.
खेकडा मायक.
मेंदू आता आपल्या काय घ्यायलाच नाही घ्यायचा,
आता काय घेतो मग आता
एकाच पानातच घ्यायला लागेल तवा डर या करून. चला आता आमची गँग पुरी आता साफसफाईला भिडली
मेंदू मेंदू काय ठेवत आहे?
एकदम असे खतरनाक दरकंडा.
अरे बा मच्छर घ्यायचा पूर्ण.
जिरा म्हणून वापराय.
ते ते बांधा घ्या बरं का.
वाट्यारा कशी गंधा जंगलात बोळखंडातून. आमची गँग दोन तीन चार पाच सहा सात
हे पहा, आम्ही बेलखडा धरा गेलतो या बेलखडा.
आठ नऊ आणि मग दहा दस जण. आमची आता बेलखडा बिर्याणीची तयारी चालू आहे. सोमाचं चालू आहे कांदा कापायचं काम. मसालेवाले गँग आले.
कारण कोणाला किती बुक आहे
त्यांनी वरायला नाही घालणे बरोबर नाही.
दाखव
काय मिळेल का?
ते तांदूळ हेरायला लागते बरं रे. या इशाल इकडं आणलं ती तांदूळ.
पिसाळून घ्या ना पाणी थोडं.
मसाला त्याच्यात घाल मारू दे
हा एक ना ठेवली का मा.
तर घ्यावा मी करतो भाई काय लावायचं लावून घे.
हा मा नाही तर मागणी.
यार चेक करून काय काय
पाच सहा कापले फक्त.
करायला मारण्याची खात मारून
जी आज ठीक सवय ना.
आणि काय खातो?
ए वातावड्या अशा उभ्या चिर ना त्याला किती झाला या एका एक
काय सगळं वावा तेवढं
काय सगळं कर अच्छा चिर.
काय या मिरच्या लगत मिरच्या
गवत पण होती एकच होत्या.
हो बाबा, काप एक कर फक्त बस.
काय करतो रे?
नीट कर फक्त बरं का, जास्त काप.
बागुडी निसतो रे.
आवाज आहे
तांदूळ निसतो.
मागणी
हा, मग तांदळात बागुड्या.
ना.
ये
नवीन जमान्यातला सूप आहे.
तू झालं शाखा किती झाली?
जरा ते कोथमीर नाही, कांदा राहू दे तसं.
या कांद्यात मिक्स करू का नको?
कांदा जरा.
ओके, चाल.
का नाही, नको नको.
नाही नाही
या सेपरेट कर ना इकडे हातात काय केलं
फोडून घातले मिरच्या तसंच घालायचं ना सगळं.
हम्म.
जाऊ दे.
दे ना ते टाकून त्याच्यात. ते असंच राहू दे सगळं मारून.
हा हे वाट्या रे टाकून.
मिरच्या.
वाळ्या मिरची टाक.
वाय मिरची दे टाकून.
थोडं जरा ऐकवते जरा लांब का जरा जाम.
मिरच्या
तोंड लावायचा.
कोथमीर.
याच्यात घे ना,
काहीच नाही आणताना.
पाना घे ना. मग आल्या की टाकी दे. मग मग आहे ते काय ते
काय हो एखादा काय घ्यावा शिजाय घालू काय हे घालू बसल.
याच्यावर ना मसाला नाही तर बाजूला पांघरा दावा. उलटी बाजू का?
नाना कोणते होते?
ए जगा मी चालू का जगा.
हा क्या झालं मिरच्या?
हे मिरची पावडर करून टाकायची.
हा बाप मिरच्या.
मिरची पावडर, चिकन मसाला.
हसून हसून हा आला तर गाला तर गाला नाही तर मग नाही तर मग डबल जायला पाहिजे जरा. नाही तर लक्ष द्यायचं.
आमचा जुगाड पाना डायरेक्ट मसाला
डायरेक्ट
साधा सोपा
गावठी.
इकडं
नाही रे, नाही जास्त नाही.
या
संडे गोडा मसाला आहे ते.
नवीन आणलं तर
हम्म.
या काय या या काढ ना काय तरी येल काढा.
हे.
आहे ना डावण्या.
याच्यात थोडीशी फ्राय करू.
आता या राहिले ना आपले त्या मांदा मांदा.
हा
हा टक.
मध्ये जागा कर ना त्याला, जागा कर ना तळायची.
हो
ते तेलात टाका
पाणी देतो का? आंबट आंबट वास आला पार.
अजून वाया या आला लसूण पेस्ट.
आलं लसूण टाक काढ रे. दोन डावणे.
नाही नाही याच्या मोबाईलला चांगला दिसत.
मीठ तरी रे.
ते दे तिकडे लांब टाकून.
थोडी अर्धी कोथमीर टाक, फ्राय व्हायला.
हा कोणी कापेल तिथं ते मीठ आवडा
हा
अजून थोडं टाकू.
हा थोडं आता आमचा मसाला आहे असा आमच्यात तू
रानात करतो त्याच्यामुळे रानातली स्टाईल नाही पण तांबे भरून घे, तांबे दे इकडं होतंय चांगलाच पाहिजे.
हा
असं चपाती सांग सुद्धा बाहेर लागेल का?
आपली साग होती.
ए ते दगड काढ.
ए दगड ए
कोण आणली काय?
कोण रे हे कोण आहे म्हणतो?
भरल्या कोणा
आमची बेलखडांची पार्टी काय पाकड्या ठेवल्या काय?
या काळच काम.
अरे मा ठेवला त्याच्यावर, पण त्या भरलाय कोणा ते महत्वाचं आहे ना.
तडकाच बरं
मारत
तडका द्यायला होत
हो ना
काय तर आता
काय काळी खेकडा आणि काय बेलकडा आहे.
दिवस लय वाईट चालू आहे.
जसं स्टीम केलं त्याला अजून लागतील का ना रे?
निम्मच होईल ना.
थोडस लागतीलच काय कमी होतील काय.
थोडं
विषय जातो का ना?
पटकन वय.
पळत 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 घेऊन
हे पटकन धर पिशीत. आता मापत होत
हम्म.
मस्त कलर.
नाद नाही करायचा.
आपण चायनीज का भिजवलं राहतं ते
वाटेल ना. एका दिवशी माशाची बनवायचं नाही का?
माशांची ना माशांची जर मारा लागला
नाही बेलखाने नाही असं कालून बिलून
मराळ यार मासा म्हणजे असा कडक मासाचा लागेल.
नाही नाही.
नाही यार, माशांचा फ्राय एक नंबर.
काल करतो मग काल बांधतो बाद
हा हा नदीवर जायचं, नदीवर साईड बी थोडं ओके. मग किती किती कटलं पाहिजे.
आता आम्हीच केली त्याने एकदा ते टोळी मारली ती कटल्यांची वरून यार असे करा ते
हा ते केवढं
बस बरोबर
अशी आवडीच दिसायची बरं का, पण पुरा या असं मठाला
थोडंच लागलं का?
नॉर्मल
बस बस.
आपला बिर्याणी आता बहुतेक शिजत आली बरं का. तोपर्यंत काय काय तिकडे टाइमपास चालू आहे.
कोण पबजी खेळत होतो कोण
कोण पबजी खेळत, कोणी गप्पा मारित, कोणाचं काय चालू आहे. अन्वेष आले, अन्वेषचा वेगळाच काय ताल चालू आहे.
मग आलवले वय बस
नाही हल हे हलवलं तरी चालू काय नाही मग.
आपला तर
वाढ बिर्याणी दिसायला मला बाहेर दिसत आहे.
ए पत्र ये रे इकडं आंबा शेतले
दुसरी
बदलून
गणपण आणलं त्याच्यातले घे ना.
मग एकांच्या त्याचा ना ते ना जर एकात एक घाल.
नको अरे बोका ते नाही रे, ते चांगलं होतं.
चांगलं
खपले का?
मग आपल्याला मग
असा त्याला भात मोकळा करून द्या ना असा ठेवतो.
अच्छा, कोणा कोणाचं काय काय चाललंय?
कांदा खा.
हे माझी पत्रवाणी तू
आणि तू काय खातो? काय खातो?
इकडे का मग मिरची खातो.
बिर्याणी काय ते सांग.
<laughs> सोमा मिरची काय ऐकून तिखट नाही का?
एक नंबर, काहीच नाही.
ओळ जवळ आहे तसा,
घासायची.
गाडा करायची गरज नाही, कवळी नसते कडवत.
कडू लागते ते ते नाही.
कडू लागते.
हम्म.
हस.
जाणे थोड्या सोबत खाऊ ना मग.
कांदा, लिंबू.
आणि शेवट काय शिंगड थोडं आपण मस्त.
खेकडा.
एखाद्या दिवशी धामणाची बिर्याणी करायला पण ते का होता.